उपमुख्यमंत्री ajitpawar आपल्या रोखठोक भूमिकेसाठी ओळखले जातात. kolhapur दौऱ्यावर असताना प्रशासनाच्या ताफ्यातील वाहनांची दुरावस्था पाहून त्यांचा पारा चढला. त्यांनी जागेवरच अधिकाऱ्यांना फैलावर घेतले आणि तातडीने नव्या गाड्यांची ऑर्डर दिली. कोल्हापुरातील एका अधिकृत कार्यक्रमासाठी ajitpawar आले असता त्यांच्या ताफ्यातील वाहनापैकी एक गाडी खराब झाली. त्यामुळे त्यांना कार्यक्रमस्थळी पोहोचायला विलंब झाला. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी त्यांचे स्वागत केले. त्यावर अजित पवारांनी हसतच "थोडा उशीर झाला पालकमंत्री महोदय आम्हाला", असं म्हणत उपस्थितांना कारण सांगितलं. यावेळी जिल्हा अधिकारी अमोल येडगे उपस्थित होते. अजित पवारांनी त्यांना थेट सवाल केला, ओ कलेक्टर, गाड्या कुठे आहेत? जिल्हा अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं की पाच गाड्यांची मागणी केली आहे, त्या लवकरच उपलब्ध होतील. मात्र अजित पवारांनी यावर लगेचच मी आत्ताच्या आता इथेच ऑर्डर देतो, असं म्हणत दोन नव्या गाड्यांसाठी तातडीचे आदेश दिले. अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे प्रशासनाला धावपळ करावी लागली. अजित पवारांनी kolhapur जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात विविध विकास कामांवर चर्चा केली. याआधीही ajitpawar हे तत्काळ निर्णय घेण्याच्या शैलीसाठी ओळखले जातात. प्रशासनातील कार्यपद्धतीत तत्परता असावी अशी त्यांची भूमिका असते. त्यामुळेच कोल्हापुरातील या घटनेतही त्यांनी कोणतीही चालढकल न करता थेट आदेश दिले. ही संपूर्ण घटना पाहता अजित पवारांचे स्पष्ट, रोखठोक आणि वेगवान निर्णय घेण्याचे धोरण पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरले आहे.